हॅलो फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सहावीसाठी डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक स्पर्धा ही जी स्पर्धा परीक्षा घेतली जाते तर त्या स्पर्धा परीक्षेचा गेल्या वर्षीची म्हणजे दोन हजार तेवीसची एक सराव प्रश्नपत्रिका पाहूया, जेणेकरून या परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी त्याचा तुम्हाला फायदा होईल. ही स्पर्धा परीक्षा इयत्ता सहावी आणि नववी या दोन वर्गांसाठी घेतली जाते. या व्हिडिओमध्ये जी आपण प्रश्नपत्रिका पाहणार आहोत ती इयत्ता सहावीची मराठी माध्यमाची आहे. सुरुवात करूया पहिल्या प्रश्नापासून. पहिला प्रश्न असा आहे की कोणते एकपेशीय प्राणी नुसत्या डोळ्यांनी पाहता येतात? चार पर्याय इथे दिलेत, सर्व, काही, कोणतेच नाही की जलीय. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, काहीच एकपेशीय प्राणी नुसत्या डोळ्यांनी पाहता येतात. दुसरा, असंगत ऊर्जा स्रोत ओळखा, सूर्य, दगडी कोळसा, वारा की भरती ओहोटी. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. तिसरा, पुढीलपैकी कोणत्या द्रवात ठेवलेल्या लोखंडी खिळ्याची चकाकी कमी होईल? रॉकेल, खोबरेल तेल, लिंबू सरबत की पेट्रोल? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, लिंबू सरबत. पुढचा प्रश्न, पुढील सहसंबंध ओळखून योग्य पर्याय निवडा. हाताची बोटे आणि नखे यांच्यामध्ये जो संबंध आहे त्याच्यानुसार त्वचेशी संबंधित या चारपैकी कोणता शब्द असेल? केस, धर्मग्रंथी, मेलॅनिन की तैलग्रंथी? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, केस. पुढचा प्रश्न, ओळखा मी कोण? मी वस्तूचा आकार बदलू शकतो, गतिमान वस्तूची दिशा बदलू शकतो आणि स्थिर वस्तूला गतिमान करू शकतो. ती शक्ती आहे, ऊर्जा आहे, बल आहे की कार्य आहे? या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक तीन, बल. पुढचा प्रश्न आहे, सुहास सुट्टीत वेगवेगळ्या गावी फिरून आला होता. प्रत्येक गावातील मातीचा रंग त्याला वेगवेगळा आढळला. शाळा सुरू झाल्यानंतर त्याने आपल्या शिक्षकांना याचे कारण विचारले असता त्याला काय उत्तर मिळाले असेल? मातीचा पोत व रंग हा त्या प्रदेशाच्या टिंबटिंब. चार पर्याय दिलेत, कमी जास्त तापमानावर अवलंबून असतो, पाण्याच्या उपलब्धतेवर अवलंबून असतो, जमिनीतील कुथित मृदेच्या प्रमाणावर अवलंबून असतो की चौथा पर्याय जमिनीच्या मूळ खडकावर अवलंबून असतो. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, मातीचा पोत व रंग हा त्या प्रदेशाच्या जमिनीच्या मूळ खडकावर अवलंबून असतो. पुढचा प्रश्न, एका द्रवाला उष्णता देत असताना दर मिनिटाला त्याच्या तापमानाची नोंद करून काढलेला आलेख सोबत दिलाय. त्यातील कोणत्या बिंदूपासून अवस्थांतराला सुरुवात होते आहे? तर या आकृतीमध्ये पी क्यू आर एस असे चार बिंदू दिलेत. यापैकी आर या बिंदूपासून त्या अवस्थांतराला सुरुवात होते. पुढचा प्रश्न, ग्रासिकेनंतर व लहान आतड्याच्या आधी येणारा अन्ननलिकेचा भाग म्हणजे टिंबटिंब. यकृत, जठर, स्वादुपिंड की मोठे आतडे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, जठर. पुढचा प्रश्न, पी क्यू आर एस हे फुगे अनुक्रमे पाणी, हवा, वाळू व हायड्रोजन या वायूंनी भरलेले आहेत. यातील प्रत्येक फुगा कानाजवळ धरून त्यावर बोटाने घासल्यास कोणत्या फुग्यातून आवाज अधिक स्पष्ट ऐकू येईल? पी, क्यू, आर की एस? पी या फुग्यामध्ये पाणी आहे, क्यू मध्ये हवा, आर मध्ये वाळू आणि एस मध्ये हायड्रोजन. या पद्धतीने त्या फुग्यांमध्ये हवा भरलेली आहे किंवा वस्तू भरलेली आहे. त्यापैकी कोणत्या फुग्यातून स्पष्ट आवाज ऐकू येईल असा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, आर. म्हणजे ज्या फुग्यामध्ये वाळू आहे त्या फुग्यामधून जास्त स्पष्ट आवाज ऐकू येईल. पुढचा प्रश्न, प्रकाश स्रोतांसमोर ठेवलेल्या पुढीलपैकी कोणत्या वस्तूची सावली त्या वस्तूच्या सर्व स्थितीत सारखीच राहील? इष्टिका चिती, दंडगोल, प्रिझम की गोल? आणि या प्रत्येकासाठी एक एक अक्षर दिले आणि खाली चार पर्याय दिले. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, गोल. गोल स्रोतासमोर ठेवलेल्या वस्तूची सावली त्या वस्तूच्या सर्व स्थितीत सारखीच राहील. पुढचा प्रश्न, वयस्कर व्यक्तींच्या त्वचेवर सुरकुत्या पडू लागतात कारण? पहिला पर्याय, त्वचेखालील चरबीचे प्रमाण कमी होते, ताणलेली त्वचा मूळ स्थितीत पुन्हा येते, त्वचेखालील चरबीचे प्रमाण वाढते की ताणलेली त्वचा पुन्हा मूळ स्थितीत येत नाही. यामध्ये प्रत्येक पर्यायात दोन दोन ऑप्शन दिले, P Q, Q R, R S की पी एस. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, पी आणि एस. म्हणजे त्वचेखालील चरबीचे प्रमाण कमी होते आणि ताणलेली त्वचा पुन्हा मूळ स्थितीत येत नाही, ही त्याची कारणं आहेत. पुढचा प्रश्न, सभोवती कडी नसलेल्या ग्रहांचा गट ओळखा. शुक्र व मंगळ, शुक्र व युरेनस, युरेनस मंगळ की मंगळ व शनी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, शुक्र आणि मंगळ या ग्रहांच्या भोवती कडी नाही. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या वनस्पतीच्या पानांमध्ये जाळीदार शिराविन्यास असतो? गहू, केळे, अळू की सुपारी? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अळू. पुढचा प्रश्न, पुढील साधने विविध ऊर्जांचे रूपांतर विद्युत ऊर्जेत करतात. साधन आणि ज्या ऊर्जेपासून विद्युत निर्माण केली जाते त्यांची योग्य जोडी ओळखा. साधन आणि ऊर्जा इथे दिलेत सूक्ष्मश्रावणी, मायक्रोफोन, जनित्र आणि ऊर्जा प्रकाश, ध्वनी, यांत्रिक की उष्णता. यातली योग्य जोडी आपल्याला ओळखायची आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सूक्ष्म श्रवणी म्हणजेच मायक्रोफोन ध्वनी ऊर्जेचं विद्युत ऊर्जेत रूपांतर करतं आणि जनित्र हे यांत्रिक ऊर्जेचं विद्युत ऊर्जेत रूपांतर करतं. त्यामुळे एक क्यू आणि दोन आर हे या प्रश्नाचं उत्तर. पुढचा प्रश्न, खाली दिलेली वेन आकृती अभ्यासून एक्स घटनेसाठी योग्य पर्याय निवडा. याच्यामध्ये तीन वर्तुळ दिलेत, ज्याच्यामध्ये पहिल्या वर्तुळात अपर अपरिवर्तनीय बदल आहे, दुसऱ्यामध्ये नैसर्गिक आणि तिसऱ्यामध्ये मंद. तर एक्स म्हणजे काय? तर याच्या यासाठी चार पर्याय आपल्याला खाली दिले, उल्कापात, ढग तयार होणे, प्रकाश संश्लेषण की बॉम्ब फुटणे. तर या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक तीन, प्रकाश संश्लेषण. हा पुढचा प्रश्न, खालील अयोग्य जोडी ओळखा. तंतुमय पदार्थ, सारक, जीवनसत्वे, रोगप्रतिकारक, क्षार हाडांची मजबूती आणि प्रथिने ऊर्जा निर्मिती. या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक चार, प्रथिने ऊर्जा निर्मिती. ही जी जोडी आहे ती चुकीची आहे, बाकीच्या तीन बरोबर आहे.
पुढचा प्रश्न, ज्ञानदा ज्यूटची पिशवी, भाजीपाल्याचे देठ आणि प्लास्टिक बाटली जमिनीत पुरते. काही दिवसांनी विघटन प्रमाणाचे निरीक्षण केल्यानंतर या तिन्ही पदार्थांच्या विघटनाचे प्रमाण कसे आढळेल? यासाठी हे चार पर्याय दिले, त्यातला तिसरा जो पर्याय आहे तो बरोबर आहे. म्हणजे भाजीपाला देठ जो आहे त्याचं विघटन सर्वात आधी होईल, त्याच्यानंतर ज्यूटची पिशवी आणि सर्वात शेवटी विघटन होईल प्लास्टिकच्या बाटलीचं. पुढचा प्रश्न, टिंबटिंबमुळे वातावरणातील ओझोनच्या थराचा नाश होतो. पहिला ऑप्शन आहे carbon dioxide, chlorofluorocarbon, carbon monoxide की नायट्रोजन डायऑक्साईड. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, क्लोरोफ्लोरोकार्बन याच्यामुळे वातावरणातील ओझोनच्या थराचा नाश होतो. पुढचा प्रश्न आहे, सहसंबंधाचा उपयोग करून रिकामी जागा भरा. कोबाल्ट आणि चुंबकीय या दोन शब्दांच्या मध्ये जो संबंध आहे त्यानुसार नवसागर म्हणजेच अमोनियम क्लोराईड आणि या चार पर्यायापैकी दिलेल्या कोणत्या शब्दामध्ये तो संबंध आहे तो आपल्याला शोधायचा आहे. मग इथं नवसागर म्हणजेच अमोनियम क्लोराईड हा संप्लवनशील पदार्थ आहे, त्यामुळे ऑप्शन सी हा हे या प्रश्नाचं बरोबर उत्तर असेल. पुढचा प्रश्न, वर फेकलेल्या चेंडूवर कोणते बल कार्य करते? चुंबकीय बल, स्नायू बल, गुरुत्वीय बल की बी व सी दोन्ही? तर त्या पदार्थावर गुरुत्वीय बल काम करतं. पुढीलपैकी कोणता घटक जैवविविधतेच्या ऱ्हासासाठी सर्वात जास्त कारणीभूत आहे? शहरीकरण, भूकंप, महापूर की दुष्काळ? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, शहरीकरण. एक चेंडू ए पासून एफ पर्यंत आकृतीत दाखवल्याप्रमाणे जात आहे, तर कोणत्या टप्प्यात चेंडूची चाल वाढेल असा प्रश्न आहे. त्यासाठी चार पर्याय जे दिले त्यातला पहिला पर्याय A B, B C, C D आणि डी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, बी सी. फुलपाखराची अळी कात टाकते कारण टिंबटिंब. तिला कोश तयार करायचा असतो, अधिवासाशी समायोजन साधायचे असते, शत्रूपासून संरक्षण करायचे असते की तिचा आकार वेगाने वाढत असतो. या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार, तिचा आकार वेगाने वाढत असतो. एका द्रवात एक पदार्थ विरघळला आहे, तो पदार्थ व द्रव दोन्ही परत मिळवायचे असल्यास कोणती पद्धत वापरावी? बाष्पीभवन, उत्कलन, ऊर्ध्वपातन की केंद्रोत्सारी पद्धत? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, ऊर्ध्वपातन. प्लास्टिकचे कापड व सुती कापड यात फरक काय असतो हे सांगणारा योग्य पर्याय निवडा. पहिला पर्याय दिलाय छिद्रे असून विणलेला आणि सुती कापड छिद्रे असून पोळीप्रमाणे लाटलेला. दुसरा पर्याय छिद्रे नसून विणलेला, सुती कापडाच्या बाबतीत छिद्रे नसून पोळीप्रमाणे लाटलेला. तिसरा छिद्रे नसून पोळीप्रमाणे लाटलेला आणि सुती कापडासाठी छिद्रे असून विणलेला. चौथा पर्याय छिद्रे असून पोळीप्रमाणे लाटलेला आणि सुती कापडाच्या मध्ये पर्याय छिद्रे नसून विणलेला. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. हा पुढचा प्रश्न, पश्चिमेला होणारा सूर्योदय पाहण्यासाठी कोणत्या ग्रहावर जावे लागेल? शुक्र, बुध, मंगळ, गुरु. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, शुक्र.
सोबतच्या आकृतीत पी क्यू आर एस ही शहरे ओ या आरंभ बिंदूच्या संदर्भात दाखवली आहेत. आतील वर्तुळ तीन सेमी व्यासाचे असून बाहेरील वर्तुळ त्याच्या दुप्पट व्यासाचे आहे. आकृतीतील कोणते शहर ओ पासून एकशे पन्नास किलोमीटरवर असून त्याच्या आग्नेय दिशेस आहे? प्रमाण तिथं दिले एक सेंटीमीटर बरोबर पन्नास किलोमीटर. तर या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक दोन क्यू. पुढचा प्रश्न आहे, ओळखा मी कोण? माझ्यामुळे कमी अंतराचा प्रवास सुखद होतो. माझ्या जास्त वापरामुळे फुफ्फुसे कार्यक्षम होतात आणि मांसपेशी मजबूत होतात. हातगाडी, घोडागाडी, बैलगाडी की सायकल? तर सायकल हे या प्रश्नाचं उत्तर आहे. एखादा धातूचा तुकडा तापवला असता त्याच्या लगतच्या रेणूंमधील जागा टिंबटिंब व त्यामुळे तो तुकडा टिंबटिंब. पहिला पर्याय दिलाय वाढते व आकुंचन पावते, दुसरा पर्याय कमी होते व आकुंचन पावतो, तिसरा पर्याय वाढतो वाढते व आकुंचन पावतो आणि चौथा पर्याय कमी होते व प्रसरण पावतो. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, रेणूंमधील जागा वाढते व त्यामुळे तो तुकडा प्रसरण पावतो. हा पुढचा प्रश्न, सोबतच्या अन्नजाळ्याबद्दल दाखवलेल्या प्रवाह आकृतीतील पी व टी याच्यासाठी योग्य पर्याय निवडा. तर ही आकृतीमध्ये अन्नजाळी दाखवलेली आहे, त्याच्यामध्ये पी आणि टी याच्यासाठी योग्य पर्याय कोणता या चारपैकी हे आपल्याला शोधायचा आहे. इथे पहिला पर्याय दिला आहे उत्पादक व मांसाहारी, दुसरा शाकाहारी व मांसाहारी, तिसरा उत्पादक व शाकाहारी, चौथा शाकाहारी व मिश्राहारी. तर पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचं उत्तर असेल की कारण पी म्हणजेच प्रोड्युसर, या प्रोड्युसर्सपासून म्हणजेच वनस्पतीपासूनच अन्नसाखळीची सुरुवात होते आणि सर्वात शेवटी आहे मांसाहारी प्राणी, त्यामुळे पर्याय क्रमांक एक हे आपले या प्रश्नाचं उत्तर. दुधाचे दह्यात रूपांतर करण्याचे कार्य टिंबटिंब होते. ताकातील आम्लामुळे, ताकातील पाण्यामुळे, ताकातील सूक्ष्मजीवांमुळे की ताकातील क्षारांमुळे? या प्रश्नाचं उत्तर आहे ताकातील सूक्ष्मजीवांमुळे. खालील चित्रात दाखवल्याप्रमाणे उंचावर पाणी साठवण्याच्या टाकीला दोन नळ जोडलेले आहेत. एक टाकी पाणी टाकीत पाणी भरण्यासाठी आणि दुसरा टाकीतील पाणी इतरत्र पाठवण्यासाठी. चित्रात दाखवलेल्या जोडण्यांपैकी नळ एक आणि नळ दोन यांची सर्वात योग्य जोडणी कोणती असेल? तर ती असेल पर्याय क्रमांक चार मध्ये, कारण एक या ठिकाणाहून पाणी भरायचं आहे आणि इतरत्र पाठवण्यासाठी त्याचं जे आउटलेट आहे ते खालच्या बाजूला असलं पाहिजे, त्यामुळे पर्याय क्रमांक चार हे आपलं या प्रश्नाचं उत्तर आहे. मक्याच्या लाह्या करण्याच्या यंत्रात लाह्या भाजताना लाह्यांची गती कोणती असते? रेषीय गती, वर्तुळाकार गती, यादृच्छिक गती की नियतकालिक गती? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, यादृच्छिक गती. शून्य अंश सेल्सिअसच्या खाली तापमान असणाऱ्या प्रदेशातील प्राण्यांमध्ये कोणते अनुकूलन असते? धर्मग्रंथींचे प्रमाण जास्त असणे, शरीरावर जाड केसांचा थर असणे, पायांची लांबी जास्त असणे आणि श्वसनासाठी कल्ले असणे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, शरीरावर जाड केसांचा थर असणे.
वनस्पती आणि प्राणी यांच्या श्वसनासंबंधी पुढील तक्त्यामधील पी क्यू आर एस साठी योग्य पर्याय निवडा. तर याच्यामध्ये श्वसन, वनस्पती, प्राणी आणि वनस्पतीमध्ये पी आणि प्राण्यांमध्ये एक प्रकार क्यू असं दाखवले. बाकीच्या झुरळ, कल्ले, फुफ्फुस हे प्राण्यांचं श्वसन वेगवेगळ्या प्राण्यांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं झालेलं असतं हे आपल्याला दाखवलंय. इथं पी, क्यू, आर आणि एस यांच्यासाठी आपल्याला योग्य पर्याय शोधायचा आहे. म्हणजे त्यासाठी चार ह्याचे पर्याय दिलेत, त्यातला योग्य पर्याय आपल्याला पर्याय क्रमांक बी मध्ये दुसऱ्यामध्ये म्हणजे पी वनस्पतीमध्ये श्वसन पंधरा पर्णरंध्रांच्या द्वारे होतं, क्यू म्हणजे कल्ल्यामध्ये किंवा कल्ल्याद्वारे श्वसन मासे करतात, झुरळ श्वासनलिकेद्वारे श्वसन करतात आणि साप फुफ्फुसाद्वारे. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे आपलं या प्रश्नाचं उत्तर. ओळखा मी कोण? माझे तंतू चमकदार, मजबूत आणि लवचिक आहेत. माझा स्पर्श मऊ व उबदार असून मला वस्त्रतंतूची सम्राज्ञी म्हणतात. रेशीम, लोकर, जूट की कापूस? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक रेशीम. यांत्रिक फायदा टिंबटिंब असेल तर तर त्या यंत्राला बल वाढवणारे यंत्र म्हणतात. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न, पूर्वीच्या काळी बांधकाम, लेखन आणि वस्त्रांसाठी म्हणजेच पी क्यू आर वापरण्यात येणारे पदार्थ कोणते? याचा चार यासाठी चार पर्याय आपल्याला दिले पी क्यू आर, यामध्ये प्रत्येकाचा वेगवेगळा अर्थ दिला आहे. तर त्यातला योग्य पर्याय पर्याय क्रमांक चार आहे. पी म्हणजे बांबू, क्यू म्हणजे बोरू आणि आर म्हणजे कापूस. याचा अर्थ बांधकामासाठी बांबू वापरला जायचा, लेखनासाठी बोरू आणि वस्त्रांसाठी कापूस. मानवाच्या कवटीमधील टिंबटिंब सोडून इतर हाडांची हालचाल होत नाही. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, खालचा जबडा. पुढचा प्रश्न, मोजपात्रातील पाण्याची पातळी मोजताना कोणत्या बिंदूच्या पातळीतून पाहणे अचूक ठरेल? इथं पी क्यू आर असे ऑप्शन दिलेत, त्यातला पर्याय क्रमांक तीन आर या पातळीतून पाहणे हे अचूक होईल. पुढचा प्रश्न, शिंगाडा टिंबटिंब वाढतो नदीमध्ये, जंगलामध्ये, तलावामध्ये की समुद्रामध्ये? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन तलावामध्ये. पुढचा प्रश्न, काही पदार्थ आणि त्यांची घनता दिलेली आहे आणि प्रश्न असा आहे की वरील तक्त्यात काही पदार्थांच्या घनता दिल्या आहेत, तक्त्यातील अनुक्रमे कोणता पदार्थ पाऱ्यात बुडेल व कोणता पदार्थ अल्कोहोलमध्ये तरंगेल? यासाठी हे चार पर्याय दिलेत. तर त्यातला पहिला तर यामधला पर्याय क्रमांक दोन हा बरोबर आहे. त्यातलं सोनं जे आहे ते पाऱ्यामध्ये बुडेल आणि लाकूड अल्कोहोलमध्ये तरंगेल, कारण त्या त्या पदार्थांची जी घनता आहे ती दिलेल्या द्रवाच्या घनतेपेक्षा अनुक्रमे जास्त अनुक्रमे जास्त आणि कमी आहे.
पुढचा प्रश्न, पोषण प्रकारानुसार वेगळा घटक ओळखा. बुरशी, बांडगुळ, अमरवेल आणि सदाफुली. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सदाफुली. पाण्याचा गोठणांक व उत्कलनांक अनुक्रमे टिंबटिंब व टिंबटिंब आहे. हे चार पर्याय दिलेत, त्यातलं पर्याय क्रमांक तीन हे अचूक उत्तर आहे. पाण्याचा गोठणांक दोनशे त्र्याहत्तर केल्विन आणि उत्कलनांक तीनशे त्र्याहत्तर केल्विन आहे. वृक्षतोडीमुळे पुढीलपैकी कोणती आपत्ती उद्भवू शकते? महापूर, वणवा, भूस्खलन की भूकंप? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, भूस्खलन. खालीलपैकी कोणता आलेख पदार्थाची एक समान गती दर्शवतो? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. एक्स शहरात मुंबईच्या आधी आणि वाय शहरात मुंबईच्या नंतर सूर्योदय होतो, तर एक्स शहर आणि वाय शहर अनुक्रमे मुंबईच्या कोणत्या दिशेला असतील? पश्चिम व पूर्व, पूर्व व पश्चिम, उत्तर व दक्षिण की दक्षिण व उत्तर? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पूर्व व पश्चिम. बगळे म्हशीच्या पाठीवर बसतात कारण टिंबटिंब. हे चार पर्याय दिले, त्यातला चौथा पर्याय हे उत्तर बरोबर आहे. म्हशीच्या हालचालीमुळे बगळ्याच्या अन्नाची सोय होते. घाम आल्याने शरीराच्या तापमानाचे नियमन कसे होते? या चार पर्यायापैकी पर्याय क्रमांक दोन उत्तर बरोबर आहे. घामाचे बाष्पीभवन करण्यासाठी शरीरातील उष्णता वापरली जाते. पृथ्वीचा अक्ष पृथ्वीच्या कक्षेतील प्रतलाशी काटकोनात असता तर टिंबटिंब. दिवस व रात्र झाली नसती, पृथ्वीवर ऋतू निर्माण झाले नसते, पृथ्वीला चुंबकीय गुणधर्म नसता की पृथ्वीवर वातावरण नसते. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पृथ्वीवर ऋतू निर्माण झाले नसते. हिवाळा या ऋतूचा सजीव सृष्टीवर दिसणारा परिणाम दर्शवणारी योग्य विधाने निवडा. चार विधाने दिलेत, त्यातली योग्य विधानं कोणती असा प्रश्न आहे. तर आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणजे दुसरं आणि चौथं ही जी विधानं आहेत ती बरोबर आहेत. झाडांची पाने गळून पडतात आणि बेडूक जमिनीखाली खोलवर जाऊन राहतो. ही हिवाळा या ऋतूचा सजीव सृष्टीवर दिसून येणारा परिणामाचे उदाहरण आहे. पुढचा प्रश्न, खाली दिलेल्या क्रियांमधून धातू संदर्भात असंगत क्रिया ओळखा. तार काढणे, पत्रा तयार करणे, डबा तयार करणे, धातू संमिश्र तयार करणे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, धातू संमिश्र तयार करणे. खालीलपैकी कोणत्या वनस्पतीच्या पानांना देठ नसतो? या प्रश्नाचं उत्तर आहे मेथी. तानकाट्याला वस्तू टांगली असता स्प्रिंगवर कोणता परिणाम होतो? स्थितिज ऊर्जा वाढते, स्थितिज ऊर्जा तेवढीच राहते, स्थितिज ऊर्जा कमी होते की स्थितिज ऊर्जा शून्य होते? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, स्थितिज ऊर्जा वाढते.
पुढीलपैकी कोणत्या इंधनाचे कमी वस्तुमान वापरून जास्त ऊर्जा मिळवता येते? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, युरेनियम. कीटकभक्षी वनस्पती वाढणाऱ्या जमिनीत टिंबटिंब कमतरता असते. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, प्रथिनांची. युरेनस ग्रह कक्षेवरून घरंगळत असल्यासारखा भासतो कारण त्याचा अक्ष टिंबटिंब. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, तो अक्ष जवळजवळ एकशे ऐंशी अंशने कललेला असतो. कापूर हवेत ठेवला असता त्याचा आकार कमी कमी होत जातो, यामध्ये टिंबटिंब. याची उष्णता शोषली जाते, उत्सर्जित होते, उष्णता आधी शोषली जाते नंतर ती उत्सर्जित होते, की उष्णता शोषली जात नाही किंवा उत्सर्जित होत नाही. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, त्याची उष्णता शोषली जाते. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणाचा नाश्ता सर्वात योग्य आहे? हे चार पर्याय दिलेत, त्यातला दुसरा जो पर्याय आहे ते आपलं उत्तर आहे मधुरा एक ग्लास दूध व मोड आलेल्या कडधान्याचे सँडविच खाते. बलामुळे पदार्थाच्या कोणत्या घटकात बदल होत नाही? वस्तुमान, लांबी, आकार की गतिविषयक स्थिती? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, वस्तुमान. वेगवेगळ्या साधनात अक्षासह चाक वापरतात कारण टिंबटिंब. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, फिरतानाचे घर्षण सरकतानाच्या घर्षणापेक्षा कमी असते. अनिल सात सेमी त्रिज्या असणाऱ्या वर्तुळाच्या परिघावरून बिंदू ए पासून चालायला सुरुवात करतो व परत त्याच बिंदूपाशी येऊन थांबतो, तर त्याने कापलेले अंतर आणि विस्थापन यातील फरक सांगा. परिघ बरोबर चव्वेचाळीस छेद सात गुणिले आर या सूत्राचा उपयोग करून हे उदाहरण सोडवायचं आहे. याचं उत्तर येईल पर्याय क्रमांक दोन, चव्वेचाळीस सेमी. पी हा चेतासंस्थेचा भाग असून क्यू हा उत्सर्जन संस्थेचा भाग आहे. अनुक्रमे पी आणि क्यू साठी अवयव दर्शवणारा पर्याय निवडा. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, त्वचा आणि फुफ्फुस. सोबतच्या आकृतीत परीक्षा नळ्या घेतलेल्या ए बी सी या द्रवांचे स्तर दाखवले आहेत. या प्रत्येक ए बी सी द्रवातील पन्नास ग्रॅम द्रव घेतला तर त्यांच्या आकारमानातील योग्य संबंध दर्शवणारा पर्याय निवडा. तर याच्यामध्ये पर्याय क्रमांक दोन हे सर्वात योग्य उत्तर आहे, कारण याच्यामध्ये सी हा जो द्रव आहे तो सर्वात वरच्या बाजूला आहे, याचा अर्थ त्याचा आकारमान सर्वात जास्त असेल, त्यापेक्षा बीचा आकारमान, त्यापेक्षा एचा आकारमान सर्वात कमी असेल. आकृतीत चार ग्लासांमध्ये कमी जास्त पाणी आहे, त्यांच्यावर सारख्याच बलाने आघात केल्यास कोणत्या ग्लासच्या आवाजाची पट्टी सर्वात कमी असेल? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक.
पावसाळ्यात नदीचे पाणी पुढीलपैकी कशामुळे गढूळ होते? बुरशी, विद्राव्य पदार्थ, कलिली कण की हलके अविद्राव्य पदार्थ? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, कलिली कण. रात्री होणाऱ्या क्रिकेटच्या सामन्यासाठी स्टेडियममध्ये संध्याकाळी सात वाजता विद्युत झोत सुरू करण्यात आले. त्यामुळे स्टंपच्या अनेक सावल्या दिसू लागल्या. सामना सुरू असताना या सावल्यांच्या लांबीवर काय परिणाम होईल? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, लांबी कायम राहील. पुढील आकृतीत सूर्यग्रहण दर्शवले आहे. कोणत्या भागामध्ये खंडग्रास ग्रहण दिसू शकेल? या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक दोन, क्यू आणि आर या ठिकाणी खंडग्रास ग्रहण दिसू शकेल. इडलीचे पीठ वाटण्यासाठी वापरला जाणारा रगडा यासारखी रचना असणाऱ्या शरीरातील सांधा कोणता? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, उखळीचा सांधा. पृथ्वीवर दिवस व रात्र यांची निर्मिती पुढीलपैकी कोणकोणत्या घटकांमुळे होते? पृथ्वीचे परिवलन, पृथ्वीचे परिभ्रमण, पृथ्वीचा कललेला अक्ष आणि प्रकाश सरळ रेषेत जातो. यासाठी हे चार पर्याय दिलेत. यातला चौथा पर्याय अचूक उत्तर आहे. पृथ्वीचे परिवलन आणि प्रकाश सरळ रेषेत जातो यामुळे पृथ्वीवर दिवस व रात्र यांची निर्मिती होते. श्राव्यातीत ध्वनी ऐकण्याची क्षमता टिंबटिंब असते. गायींमध्ये, वटवाघळांमध्ये, गेंड्यांमध्ये की मानवामध्ये? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, वटवाघळांमध्ये. पुढील उपकरणांपैकी कोणकोणत्या उपकरणात चुंबक वापरलेला असतो? पी मोबाईल फोन, क्यू द्विनेत्री, आर दूरचित्रवाणी संच आणि एस ध्वनिक्षेपक. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पी आर एस, म्हणजे मोबाईल फोनमध्ये, दूरचित्रवाणी संचामध्ये आणि ध्वनिक्षेपकामध्ये चुंबक वापरलेला असतो. अणुऊर्जा स्रोतांसंबंधात वेगळे मूलद्रव्य ओळखा. ॲल्युमिनियम, सोडियम, थोरियम की रेडियम? या प्रश्नाचं उत्तर आहे ॲल्युमिनियम. उत्क्रांती म्हणजे सजीवात टिंबटिंब, सावकाश होणारा बदल, टप्प्याटप्प्याने होणारा बदल, सतत व क्रमाक्रमाने होणारा बदल की अचानक होणारा बदल? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सतत व क्रमाक्रमाने होणारा बदल. एका ठिकाणी टेकलेल्या दांड्याच्या साहाय्याने भार उचलणारे साधे तंत्र कोणते? कप्पी, तरफ, उतरण की पाचर? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, तरफ. प्रकाशाच्या कोणकोणत्या गुणधर्मामुळे आकाशातील ग्रहांच्या छाया निर्माण होतात? हे चार गुणधर्म दिलेत. त्यातला पहिला गुणधर्म, प्रकाशात भरपूर ऊर्जा असते, प्रकाश निर्वात पोकळीत प्रवास करू शकतो, प्रकाश सरळ रेषेत प्रवास करतो किंवा चौथा प्रकाशाचे परावर्तन होते. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, क्यू आणि आर, म्हणजे प्रकाश निर्वात पोकळीत प्रवास करू शकतो आणि प्रकाश सरळ रेषेत प्रवास करतो. सूर्यमालेतील कोणत्या ग्रहांचे सूर्यावरून अधिक्रमण होताना आपल्याला पाहता येते? मंगळ व गुरु, गुरु शुक्र, शुक्र बुध की मंगळ बुध? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, शुक्र व बुध.
पुढीलपैकी प्रकाशाचे नैसर्गिक स्रोत कोणते? सूर्य, आकाशातील तारे, हनी मशरूम की अँगलर फिश? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, वरील सर्व हे प्रकाशाचे नैसर्गिक स्रोत आहेत. क्रिकेटच्या खेळाविषयी काही विधाने दिली आहेत, त्यापैकी अयोग्य विधान ओळखा. त्यातलं पहिलं जे विधान आहे ते अयोग्य आहे. फलंदाज नेहमी चेंडूच्या गतीच्या विरुद्ध दिशेने बल लावतो. विद्युत ऊर्जेचे रूपांतर उष्णता ऊर्जेत करण्यासाठी पुढीलपैकी कोणता धातू योग्य ठरेल? तांबे, चांदी, टंगस्टन की ॲल्युमिनियम? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, टंगस्टन. चाकाच्या शोधामुळे टिंबटिंब. वाहतुकीच्या साधनात फरक पडला, अन्न खाण्याच्या पद्धतीत फरक पडला, माणूस एका जागी राहू लागला की कला विकसित झाली. या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक, वाहतुकीच्या साधनात फरक पडला. खालीलपैकी खाण्यायोग्य वनस्पतींच्या खोडांचा गट कोणता? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, बांबूचे कोंब, ऊस आणि आले. आकृतीत दाखवलेला स्क्रू घट्ट करण्यासाठी कोणते साधन योग्य आहे? हा स्क्रू आहे, तो घट्ट करण्यासाठी पी क्यू आर एस असे चार साधनं दिलेत, त्यातलं योग्य साधन कोणतं? तर पी. तबल्याच्या आवाजाची पट्टी म्हणजे पिच वाढवण्यासाठी तबलावादक काय करेल? तबल्याचे चामडे ताणेल, तबला जोरात वाजवेल, तबल्याचे चामडे बदलेल, तबल्याच्या चामड्यावर पावडर टाकेल. या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक, तबल्याचे चामडे ताणेल. उलट प्रतिमा निर्मिती खालीलपैकी कोणत्या उपकरणाचे वैशिष्ट्य आहे? परिदर्शी, शोभादर्शी, पिनहोल कॅमेरा की साधा सूक्ष्मदर्शक? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन. जेव्हा चुंबक उंचावरून खाली पडतो तेव्हा त्याच्यातील ऊर्जा कशी बदलते? गतिज ऊर्जेतून स्थितिज ऊर्जा, स्थितिजमधून गतिजमध्ये, रासायनिकमधून उष्णता की सौरमधून विद्युत? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, स्थितिज ऊर्जेतून गतिज ऊर्जेत. टेबलावर ठेवलेल्या दोन चुंबक पट्ट्यांचे सजातीय ध्रुव एकमेकांपासून दूर ढकलले जातात. या घटनेमध्ये खालीलपैकी कोणते बल कार्यरत नसेल? चुंबकीय बल, घर्षण बल, स्नायू बल की गुरुत्वीय बल? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, स्नायू बल. जे बल निर्माण करण्यासाठी घर्षण लागते पण जे बल निर्माण झाल्यावर दुरून सुद्धा इतर वस्तूंवर परिणाम करते असे बल म्हणजेच स्नायू बल, यांत्रिक बल, विद्युत चुंबकीय बल की स्थितिक विद्युत बल? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार, स्थितिक विद्युत बल. पुढीलपैकी कोणती आकृती चुंबक संरक्षित करण्यासाठी योग्य पद्धत दर्शवते? या चारपैकी दुसरी जी आकृती आहे ती योग्य पद्धत दर्शवते. आरशावर काटकोनात पडणाऱ्या प्रकाश किरणांचा आपाती कोण टिंबटिंब असतो? एकशे ऐंशी अंश, नव्वद अंश, शंभर अंश की शून्य अंश? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार, शून्य अंश.
भारतीय अवकाश संशोधन संस्थेचे म्हणजेच इस्रोचे संस्थापक कोण? Doctor A P J Abdul Kalam, doctor Anil Kakodkar, doctor Vikram Sarabhai की राकेश शर्मा? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन, डॉक्टर विक्रम साराभाई. स्टीलचा नवा व गोल चष्मा घेऊन त्या दोन्ही बाजूंनी चेहरा पाहिल्यास दिसणाऱ्या प्रतिमा सोबतच्या आकृतीत दाखवल्या आहे. त्यावरून चमच्याच्या पृष्ठभागासंबंधी योग्य पर्याय निवडा. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. लोणार सरोवरासंबंधी दिलेल्या विधानांपैकी योग्य विधान ओळखा. हे चार विधानं दिलेत, त्यातलं तिसरं जे विधान आहे ते बरोबर आहे. लोणार सरोवराच्या जवळ नैसर्गिक चुंबकीय दगड आढळतात. अळूच्या पानांची भाजी करताना त्याच्यामध्ये चिंच वापरतात कारण भाजीला चांगली चव येते, भाजी लवकर शिजते, भाजी खाताना खाज येत नाही किंवा भाजीतील तंतुमय भाग विरघळतो. या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन. मिठाच्या पाण्यात तुरटी फिरवल्यास काय होईल? तळाशी मीठ साचेल, मीठ पाण्यात तरंगेल, काही बदल होणार नाही की मिठाचा साका तयार होईल? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन, काही बदल होणार नाही. वरून पाहिल्यावर दिसणारी डासाची उदबत्ती आकृतीत दाखवली आहे. जर उदबत्तीची दोन्ही टोके एकदम पेटवली तर ती दोन्ही टोके एकमेकांना कोणत्या बिंदूजवळ मिळतील? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन, ती आर या बिंदूजवळ मिळतील. चंद्रावरील पाण्याचे अस्तित्व शोधण्याची पहिली यशस्वी भारतीय मोहीम टिंबटिंब होय. चांद्रयान एक, चांद्रयान दोन, चांद्रयान तीन की अपोलो मोहीम? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक, चांद्रयान एक. कोणत्या झाडाची साल मसाला म्हणून वापरतात? लवंग, मेथी, वेलची की दालचिनी? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार, दालचिनी. खारफुटी वनस्पतींची मुळे मातीतून वर कशासाठी येतात? सूर्यप्रकाश शोषून घेण्यासाठी, ऑक्सिजन वायू घेण्यासाठी, वनस्पती जमिनीत घट्ट रोवण्यासाठी की अन्न शोधण्यासाठी? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन, ऑक्सिजन वायू घेण्यासाठी. एक अवकाशयात्री अवकाशातून प्रवास करीत असताना समोर पुढे पन्नास मीटर अंतरावर स्फोट झाला. त्या अवकाशयात्रीस स्फोट झाला हे कशावरून कळेल? स्फोटाच्या आवाजावरून, स्फोटामुळे निर्माण झालेल्या प्रकाशावरून, स्फोटाचा आवाज व त्यामुळे निर्माण झालेल्या प्रकाशावरून की स्फोटामुळे निर्माण झालेल्या कंपनावरून? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन, स्फोटामुळे निर्माण झालेल्या प्रकाशावरून.